तुमची राजकारणामधली एंट्री जी आहे ती म्हणजे अशी एकदम ऍक्सिडेंटल होती की असं काही ठरवून आला नाहीत आणि दुर्दैवाने ती घटना घडली आणि मग राजकारणामध्ये आलात, तर तो काळ कसा होता म्हणजे नवीन आलात तेव्हा?
तो काळ एकदम भारावलेला, मंतरलेला असा काळ होता. माझं वय 21 वर्षही पूर्ण झालेलं नव्हतं ज्यावेळी माझे वडील गेले.
ओके.
आणि या भागातल्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार आमच्या घरात ठरलं की माझ्या मोठ्या बंधूंच्या ऐवजी याला पाठवूया, 4 महिने राहील, तिथं सगळ्यांचे मागणी कमी झाली की हा अमेरिकेला शिक्षणासाठी जाईल, असा आमचा प्लॅन होता.
ओ, असं ठरलं होतं. ओके.
मग मी एक बॅग घेऊनच आलेलो इकडं मुंबईहून. तसा पूर्वी आमचा आणि इथल्या कोणाचाही संबंध नव्हता माझा, आमच्या फॅमिलीचा. वडील अंतर ठेवायचे राजकारणाशी, राजकीय कार्यकर्त्यांशी, घरातल्या लोकांचं.
बरं.
त्यामुळं मग हळूहळू इथे अनेक घटना घडल्या की ज्याच्यात मी गुंतत गेलो आणि मग परत कधी गेलोच नाही. <laughs>
राजकारण आवडलं, जमायला लागलं, इंटरेस्ट आला की पाण्यात पडल्यावर पोहणं गरजेचं आहे?
नाही नाही, त्यावेळी कसं होतं, आमच्या वडिलांच्या बाबतीत बऱ्याच घटना घडलेल्या होत्या आणि त्यामुळं त्यावेळीचं या भागातली सगळी तरुण पिढी माझ्याबरोबर होती, ती सगळी अतिशय त्वेषाने काही झालं तरी आपल्याला यशस्वीच व्हायचं आहे या भूमिकेतनं काम करत होती.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे प्रचंड आणि नवी पिढी त्यावेळी माझ्याबरोबर होती की ज्यांनी मला इथंपर्यंत आणून सोडलेलं. आता त्यातले त्या प्रवासातले अनेक जण नाही आहेत, पण ते माझ्या वडिलांचे फॉलोअर्स होते आणि वडिलांचं फॉलोईंग फार पक्कं होतं, फार स्टॉन्च फॉलोअर्स होते त्यांचे. त्यामुळे त्याचा या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात मला फार फायदा झाला.